बातमी आहे घोणसई ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विशाल पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. विशाल पाटील यांच्या बिनविरोध निवडीने संपूर्ण घोणसई-मेट ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. या निमित्ताने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू आहे. तालुक्यातील घोणसई-मेट ग्रामपंचायत उपसरपंच पदाची निवडणूक मंगळवारी पार पडली. या निवडणुकीत उपसरपंचपदी विशाल पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. घोणसई-मेट ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच दिलीप पाटील यांची मुदत संपल्याने त्यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे हे पद रिक्त होते. मंगळवार ते स उपसरपंच पदाची निवडणूक ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात आली. या निवडणुकीत विशाल पाटील यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने ते बिनविरोध निवडून आले. या निवडीनंतर सरपंच शैला जबर यांच्यासह ग्रामस्थांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. ग्रामपंचायतीत विकास कामे करून आदर्श ग्रामपंचायत करू असा विश्वास विशाल पाटील यांनी यावेळी बोलून दाखवला आहे. पीठासीन अधिकारी म्हणून ग्रामपंचायत अधिकारी तेजस भुजबळ यांनी काम पाहिले.